सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope you all are doing good. So माझ्या लास्ट व्हिडिओ जो गुढीपाडव्याचा मेकअप होता, तुम्ही त्याला खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याला लाईक केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप छान छान टिप्स देणार आहे, प्लस मी काही माझं हेअर केअर रुटीन शेअर करणार आहे तुमच्यासोबत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. सो तुमच्यापैकी खूप लोकांना हे माहिती असेल की माझी 1.5 वर्षापूर्वी डिलिव्हरी झाली होती आणि आज पण माझे केस म्हणजे 1.5 वर्ष डिलिव्हरी झाल्यानंतर पण माझे केस खूप छान परिस्थितीत आहे. मला बिलकुल पण Hairfall झाला नाही, जो की खूप लोकं बोलतात की डिलिव्हरीमध्ये आईचे जे केस असतात ते पूर्णपणे निघून जातात. मला Hairfall झाला पण तो खूप नॅचरल होता, जो की सीझन वाईज होतो, जसं की उन्हाळ्यात, विंटरमध्ये, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला Hairfall होतो. मला तसाच नॉर्मल नॉमिनल Hairfall झाला. सो मी माझ्या केसांची काळजी कशी घेतली, मी माझ्या केसांची काळजी आत्ता पण कशी घेते, मी ह्या सगळ्या गोष्टी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो सगळ्यात आधी जर तुम्ही केस वाळवण्यासाठी ड्रायरचा म्हणजे हॉट ड्रायरचा यूज करत असाल तर तो आजच्या आज तुम्ही थांबवून टाका, because खूप डेंजरस प्रकार येतो. हे केसांमधलं मॉइश्चर घेऊन घेतं आणि केसांना अति जास्त प्रमाणात ड्राय करतं. ते तुम्हाला लगेच समजत नसेल पण त्याचा परिणाम हळूहळू केसांवर होतो. सो आजच्या आज ड्रायर तुम्हाला वापरायचं थांबवायचं आहे. सो तुम्ही तुमचे केस वाळवण्यासाठी काय करू शकता की नॅचरल एअरचा वापर करा, म्हणजे केस धुतल्यानंतर त्याला त्यांचं त्यांचं ड्राय होऊ द्यायचं. खूप लोकांना सवय असते की खूप हेवी Oil लावतात लोकं एक रात्र आधी, 2 रात्र आधी. त्यांना असं वाटतं की मी जितकं जास्त तेल केसांमध्ये जाऊ देईल तितकं जास्त माझी Hair growth होईल किंवा सगळे केसांशी रिलेटेड इश्यू सॉल्व्ह होऊन जातील. तर तसं नसतं. जर तुम्हाला तेवढी शक्ती असेल की 2 दिवसाचं Oil तुम्ही केस म्हणजे Shampoo ने प्रॉपर वॉश करून तुम्ही काढू शकता, तर तुम्ही नक्की लावा, त्याच्यात चुकीचं नाही आहे. पण भरपूर वेळेस काय होतं की तुम्ही Oil लावल्यानंतर 2 दिवस किंवा 1 दिवस जर ते धुतलं नाही आणि तुम्ही जर घरातले कामं केली, आणि आता स्पेशली समर सीझनमध्ये आपल्या डोक्यात घाम येतो, धूळ माती प्रदूषण ह्या सगळ्या गोष्टींनी काय होतं की धूळ सगळी स्कॅल्पवर चिटकते आणि ही जर धूळ तुम्ही Shampoo करताना जर व्यवस्थित धुतल्या गेली नाही तर ती अजून जास्त केस खराब करते. म्हणजे काय होतं की जे स्कॅल्पला ऑक्सिजन भेटत नाही, because स्कॅल्पवर सगळी धूळ माती सगळी घाण चिटकलेली असते, त्याच्यामुळे तुमची स्कॅल्प ब्रीथ करू शकत नाही. त्याच्यामुळे केस वाढण्यासाठी किंवा केसांचं टेक्स्चर बदलण्यासाठी त्या गोष्टीने काहीच हेल्प होत नाही. तर तुम्ही नॉर्मल पॅराशूट ऑइलने तुमच्या केसांना मसाज करू शकता. नखांनी मसाज करायची नाही, हे जे बोटं असतात आपले, ह्या बोटांनीच लाईटली मसाज करायची. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा केस म्हणजे आज सपोज तुम्हाला हेअर वॉश करायचा, त्याच्या 1 ते 2 तास आधी तुम्ही केसांना तेल लावू शकता आणि मग त्याच्यानंतर केस धुवून टाकायचे. ओके, केस खूप गरम पाण्याने, कडक पाण्याने धुवायचे नाही, बिलकुल खूप डॅमेज होऊन जातात केस त्याच्याने आणि खूप लवकर केस तुटायला लागतात. सो माइल्ड किंवा कोमट पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. थंड पाण्याने पण केस धुवायचे नाही, because ते त्याचासुद्धा चांगला इफेक्ट होत नाही. सो तुम्ही या दोघांचं मिडल ऑप्शन म्हणून तुम्ही कोमट पाणी घेऊ शकता. ओके, सो केस धुताना काय करायचं, खूप लोकांना सवय असते की ते डायरेक्ट Shampoo हातावर घेऊन मग ओल्या केसांना लावतात. सो बिलकुल तसं करायचं नाही. Shampoo ला प्रॉपर डायल्यूट करून घ्यायचं, मगमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये Shampoo टाकायचा. Shampoo घेण्यात बिलकुल कंजूसी करायची नाही, because जर तुम्ही थोडासा Shampoo घेतला तर तो थोडासाच इफेक्ट करेल. चांगला क्वांटिटीमध्ये Shampoo घ्यायचा, सो that तुमचं एका वॉशमध्येच खूप सारं जी धूळ माती असते ती निघून जाईल. ओके, सो त्याच्यामध्ये Shampoo टाकायचा छान पाण्यामध्ये, त्याच्यानंतर तो मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्यानंतर तो केसांना लावायचा, सगळे केस आपले खाली करून मग तो स्कॅल्पमध्ये लावायचा. त्याच्यानंतर असं असं करून, असं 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 करून तुम्हाला जेवढा प्रेशर सहन होत असेल तेवढं प्रेशरने तुम्ही तो Shampoo मसाज करून घ्यायचा. असं असं करून घेतल्यानंतर तो Shampoo धुवून टाकायचा. त्याच्यानंतर परत एकदा Shampoo घ्यायचा, असं असं करून धुवून ठेवून द्यायचा. आणि जर तुम्ही एक रात्र किंवा 2 रात्र आधी तेल लावलेलं असेल तर तो Shampoo थोडा वेळ डोक्यामध्ये राहू द्यायचा. तो 5 मिनटं किंवा 7 मिनटं तो Shampoo तसाच राहू द्यायचा आणि त्याच्यानंतर Hair वॉश करायचा. आणि हे जे आपले केस असतात ना, हा भाग हा इतका जास्त खराब नसतो, आपली मेन स्कॅल्पच खराब असते. जास्त जे एफर्ट्स असतात हे असं असं करण्याचे ते ह्या भागावरती घ्यायचे. ओके, त्याच्यामुळे हे केस उगाच धुवून याच्यावरती एनर्जी वेस्ट करायचं नाही, Shampoo वेस्ट करायचे नाही, हे लगेच धुतल्या जातात. मेन भाग हाच खराब असतो, त्याच्यामुळे तोच जास्त वेळ धुवायचा. ओके, सो मला जर छान मॅनेजेबल केस पाहिजे असतील तर Conditioner बिलकुल विसरायचं नाही, छान Conditioner लावायचं. ओके, Shampoo हा स्कॅल्पसाठी असतो आणि Conditioner हे केसांसाठी असतं. ओके, तुम्ही Conditioner इथूनच लावायचं, बट स्किनला ते लावायचं नाही, त्याचा काहीच इफेक्ट नसतो, उलट त्याच्याने तुमची स्किनला डॅन्ड्रफचा इश्यू होऊ शकतो. ओके, काय करायचं, Conditioner घ्यायचं, असं असं करून घ्यायचं आणि पूर्ण ओल्या केसांवरती लावून घ्यायचं. ओके, की ज्या लोकांचे केस नॅचरली सिल्की असतात त्यांना 10 ते 20 मिनटं Conditioner ठेवायची बिलकुल गरज नाही आहे, because केस ऑलरेडी सॉफ्ट आहे. ओके, बट ज्या लोकांचे केस डॅमेज किंवा ड्राय असतात त्यांना त्या Conditioner ची गरज असते, त्यांना ते पोषण पाहिजे असतं. म्हणून जर तुम्हाला छान असं छान लुक पाहिजे असेल की केस छान सरळ राहावे किंवा थोडे सॉफ्ट व्हावे, तर तुम्ही ते Conditioner कमीत कमी 15 ते 20 मिनटं तुम्ही ठेवू शकता. आणि Conditioner काढताना तर खूप लोकांना असं वाटतं की हे आपल्या केसांमध्ये राहायला नको, म्हणून खूप मुली काय करतात की ते पूर्ण काढून टाकतात, बट असं जर केलं तर त्याचा इफेक्ट राहणार नाही. सो थोडंसं ते राहू पण द्यायचं केसांमध्ये आणि केस छान धुवून टाकायचे. तिसरा पॉईंट काय आहे की काही काही मुलींचे केस इतके जास्त प्रमाणात डॅमेज असतात किंवा ते पहिल्यापासूनच त्यांची जी टेक्स्चर असतं ते इतकं ड्राय असतं की त्यांना कंडिशनरसुद्धा काही करू शकत नाही. म्हणजे 20 ते 25 मिनिटं Conditioner लावल्यावर सुद्धा त्यांना अजून जास्त पोषण पाहिजे असतं. तर ह्यासाठी बाजारामध्ये Hairmask मिळतात. खूप लोकांना ही टर्म माहिती आहे, खूप लोकं ऑलरेडी यूज करतात आणि काही लोकांसाठी बिलकुल नवीन टर्म असेल ही.
सो मला पण ही टर्म काही वर्षांपूर्वीच माहिती पडली आणि मी यूज केल्यानंतर खूप छान रिझल्ट होता. सो नक्की ट्राय करून बघा. Hairmask असतात, ज्या कंपनीचे Shampoo भेटतात त्याच कंपनीचे Hairmask पण असतात. सो तुम्ही ते मास्क काय करायचं, केस धुतल्यानंतर Conditioner लावल्यानंतर तिसरी स्टेप जी असते ती म्हणजे मास्क लावून ठेवायचं. ओके, सो ते मास्क जे असतात ते युजली थोडंसं थिक फॉर्ममध्ये असतं, जसं की आपलं मॉइश्चरायझर किंवा काही काही बॉडी लोशन असतात तसे ते खूप रनी कन्सिस्टन्सीमध्ये नसतं. ओके, सो ते घ्यायचं थोडंसं गुड अमाऊंटमध्ये किंवा गुड क्वांटिटीमध्ये ते घ्यायचं आणि ते Conditioner लावून झाल्यावर परत केसांना लावा. ते पण स्कॅल्पला लावायचं नाही आहे, ते पण आपण आपल्या केसांनाच लावायचं आहे. हा जो शेवटचा भाग असतो हा बिलकुल विसरायचा नाही, because हे केस चांगले होऊन जातात बट हे केस जे असतात हे राहून जातात किंवा धुण्यामध्ये निघून जातात, म्हणून शेवटपर्यंत ते मास्क लावून घ्यायचं. आणि तुम्हाला जितका वेळ ते म्हणजे जसं तुम्हाला ठेवायचं आहे 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं सो तुम्ही ते मास्क लावून 10-20 मिनटं सोडून द्यायचं, बांधून ठेवायचे केस मस्त आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटांनी ते धुवून घ्यायचे. केसांना मास्क लावून झालेलं आहे ऑलरेडी. तुम्ही मास्क लावल्यानंतर फील करू शकता की केस खूप छान सॉफ्ट सॉफ्ट होऊन जातात किंवा खूप छान त्यांचं टेक्स्चर होऊन जातो. त्यांना त्याची गरज असते डॅमेज केसांना. ज्यांचे केस सिल्की आहेत ऑलरेडी ते त्यांच्या आवडीनुसार मास्क लावू शकता, because silky केसावाल्यांनी जर Conditioner किंवा मास्क जास्त लावलं तर त्यांचे केस खूप जास्त फ्लॅट होऊन जातात आणि व्हॉल्यूम जो असतो तो खूप कमी दिसायला लागतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या दोन गोष्टीमध्ये डिसाईड करू शकता. ओके, सो नेक्स्ट आला आता की केस वाळवायचे कसे. घासून घासून केस वाळवायचे नाही. केसांची फक्त जी स्कॅल्प राहते तिला टॉवेलने आपण असं असं करून घ्यायचं. ओके, त्याच्याने केसांचं मधलं जे स्कॅल्पमधलं जे पाणी असतं ते आपण सोक करून घ्यायचं. हे जे केस असतात हे आपलं समाधान होईस तोपर्यंत ड्राय करायचे, त्याच्यानंतर केस सोडून द्यायचे. त्याच्यानंतर येतो नेक्स्ट पार्ट की केस मग इथेच लोकं काय करतात, मुलींना खूप घाई असते किंवा काही फंक्शनला जायचं असतं किंवा काय, तर मुली काय करतात, ड्रायर आपण ज्याला म्हणतो, तर खूप त्याचं टेम्परेचर खूप जास्त गरम असतं, ते केसांसाठी बिलकुल चांगलं नसतं. म्हणजे आपण आत्ता केस वॉश करताना माइल्ड पाण्याने वॉश केले आणि आपण केसांना वाळवताना हॉट एअरवाला ड्रायर यूज करतो, म्हणजे खूप चुकीची गोष्ट आहे. सो जर तुम्हाला तुमचे केस चांगल्या टाईमपर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये टिकवून ठेवायचे असतील तर ड्रायरचा वापर आजच थांबवा, करू नका. गरज असेल तेव्हा करा. जर तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी हेअरचा लुक करायचा आहे, जेव्हा ऑलरेडी केस वाळलेले तेव्हा तुम्ही त्याला जस्ट स्ट्रेट करायसाठी करू शकता.
पण केस वाळवण्यासाठी ड्रायरचा उपयोग करू नका. आता आपले केस वाळवायचे, पण मग कसे की त्याला नॅचरल एअरमध्येच वाळवायचे. बेटर आहे की तुम्ही केसांना ॲज it is सोडून द्या, मोकळे सोडून द्या, पण केस बरोबर त्यांचे त्यांचे वाळून जातात. आता आपण काय करायचं, वाळण्यासाठी त्यांना मदत होईल याच्यासाठी आपण काय करायचं, आपले जे केस आहे आता Conditioner आणि मास्क लावून मस्त सॉफ्ट झालेले असतात. सो आपण काय करायचं, हे जे आपले चार बोटं असतात हे दोघं हातांचे हे घ्यायचे आणि असं असं करून आपण केसांना ह्याच टाईमला, म्हणजे केस आपण सुकवल्यानंतर ह्याच टायमाला आपण केसांना डिटँगल करून घ्यायचं. म्हणजे काय की त्याच्यातली जी गुंता होती ती आपण आत्ताच काढून घेतली जेव्हा आपले केस ओले होते तेव्हा. सो that काय होतं की जेव्हा आपण केस प्रॉपर वाळून जातात तोपर्यंत आपली गुंता चालली जाते. जर तुमचे केस स्ट्रेट असतील आणि जर तुम्हाला थोडा बाउन्सी लुक पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, हे जे केस आहे हे म्हणजे धुवून झाल्यानंतर थोडे मॉइस्ट असतील तेव्हा तुम्ही याला पूर्ण बांधून इथे वरती बांधून घ्यायचं, सो that त्याला एक असा थोडा वेवी शेप येतो. ओके, हे झालं आपलं hair care routine, hair dry routine. याच्यानंतर येतो काही टिप्स. ओके, सो मी आता तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे की तुम्ही काय काय करू शकता केसांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, केसांची व्यवस्थित निगा घेण्यासाठी. ओके, बाजारामध्ये छान असे कोंब भेटतात जे असे मोठे ब्रिसल्स असतात त्यांचे. याच्याने काय होतं की तुम्ही जेव्हा पण केस विंचरता ना, चांगला मोठा पार्ट ह्या याच्यात येतो. त्याच्यामुळे बारीक कंगव्यांनी जे केसांची काय बोलतो आपण, जे केसांचं नुकसान होतं ते याच्याने होत नाही. म्हणून ज्यांचे केस ड्राय डॅमेज असतील त्यांनी हे असे प्रकारचे कोंब यूज करायचे. सो आता मी तुम्हाला सांगणार आहे काही Hair care tips. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मस्त Oil सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमचे केस नॅचरली खूप छान होतात, वाढायला मदत मिळते, त्यांचे सॉफ्ट होता आणि तुमची जी स्कॅल्प असते त्याला खूप छान थंड थंड वाटतं या ऑइलने. सो हे Oil बनवण्यासाठीचं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे जे Oil आहे हे प्युअर प्युअर नॅचरल Oil आहे. हे तुम्ही घरी बनवू शकता. याला बनवण्यासाठी बिलकुल पण तुम्हाला एक्स्ट्रा प्रोडक्ट बाजारातून आणायची गरज नाही आहे. याच्यासाठी सगळे प्रोडक्ट घरीच अवेलेबल असतात. सो हे Oil बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, याच्यासाठी 1 लिटर आपलं नॉर्मल पॅराशूट Oil, ज्याच्यात बिलकुल जास्मिन वगैरे काहीच फ्लेवर ॲडेड नाही आहे. क्लासिक Oil आपलं जे असतं ते आणायचं, ब्लू कलरचं पॅराशूट Oil आणायचं. 1 लिटर कमीत कमी ते असायला पाहिजे, because अर्धा लिटरमध्ये तुम्ही एवढे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकणार, ते बॉईल होऊन अजून खूप कमी क्वांटिटी होऊन जाईल. सो स्टार्ट करताना 1 लिटर Oil ट्राय करून बघा आणि I guarantee कोणालाच या ऑइलचा साईड इफेक्ट होणार नाही की 1 लिटर Oil बनवलं आणि वेस्ट केलं असं बिलकुल पण होणार नाही. सो नक्की ट्राय करून बघा. सो 1 लिटर ऑइलसाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेसे जास्वंदाचे पानं, जास्वंदाचे फुलं, त्याच्यानंतर कडुलिंबाचा पाला फ्रेश झाडावरून तोडलेला कडुलिंबाचा फ्रेश पाला, त्याच्यानंतर कढीपत्त्याचे फ्रेश पानं तुम्ही झाडावरून पण घेऊ शकता किंवा बाजारातून पण घेऊ शकता. त्याच्यानंतर कलौंजीच्या बिया मिळतात, ब्लॅक कलरच्या कांद्याच्या बिया असं म्हणतात त्याला, कलौंजी सीड्स असं म्हणतात, आणि मेथीदाणे. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही 1 लिटरसाठी 2 चमचे मेथीदाणे, 2 चमचे कलौंजी सीड्स, हे 2च चमच्याचे प्रमाण आहे. आणि बाकी ते जे आहे कढीपत्ता किंवा जास्वंदाचे पानं, फुलं, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्ही ते तुमच्या याच्यानुसार टाकू शकता. जर तुमच्याकडे कोरफड अवेलेबल असेल तर त्यात कोरफड पण नक्की टाका. हे Oil काय करायचं, सगळं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये हे सगळे ingredients one by one at a time टाकून द्यायचे. तेलाला बॉईल करायचं नाही, जसं आपण भाजी बनवताना करतो तसं तेलाला बॉईल करायचं नाही. लक्षात ठेवा, आपल्याला फोडणी नाही द्यायची, आपल्याला केसांसाठी Oil बनवायचं आहे. सो एकदम माइल्ड गॅसवरती तेल गरम करत ठेवायचं. गरम करायला ठेवला ठेवला त्याच्यात हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून द्यायचे. सो तुम्ही काय करायचं की हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहे हे सगळे बॉईल करायला ठेवायचे आणि बॉईल झाल्यानंतर त्याचा जो कलर असतो, आपलं पॅराशूट Oil जे असतं ते युजली क्लिअर कलरचं असतं, म्हणजे ट्रान्सपरंट असतं ते. पण एवढे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकल्यानंतर त्याचा कलर हळूहळू ग्रीनिश किंवा येलोइश कलर होतो आणि तुम्हाला समजतं आणि त्या तेलाला एक विशिष्ट प्रकारचा वास येतो. सो थोड्या थोड्या वेळाने ते चेक करत राहायचं आणि पूर्ण वेळ गॅसची फ्लेम लोच ठेवायची, जरा पण घाई करायची नाही, because हे सगळे इन्ग्रेडियंट्स जळून जाऊ शकतात आणि त्यांचा जो अर्क आहे तो त्या तेलात उतरण्यासाठी तुम्हाला त्याला एकदम कमी फ्लेमवरच गरम करायचं आहे. ओके, सो हे तेल आता आपण बॉईल करून घेतल्यानंतर हे मस्त थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर याच्यातले सगळे जे इन्ग्रेडियंट्स असतात ते एका छान मसलिन क्लॉथमध्ये घेऊन ते सगळे गाळून घ्यायचे. तो जो सगळा पाला पाचोळा असतो तो सगळा फेकून द्यायचा आणि तेल छान कूल ड्राय प्लेसमध्ये ठेवून द्यायचं स्टोअर करायला. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, नॉर्मलच टेम्परेचरला ते तेल ठेवायचं. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्हाला जसं कन्व्हिनियंट असेल तसं तुम्ही ते तेल लावू शकता. जर ते तेल तुम्ही रात्री लावून झोपलात तर तुम्हाला इतकी छान झोप येईल, एकदम थंड थंड रिलॅक्स वाटतं. तुम्ही हे ॲक्च्युली फील करू शकता जेव्हा, कारण की हे पूर्ण नॅचरल Oil आहे आणि जेव्हा तुम्ही हे तेल लावून बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की किती इफेक्टिव्ह तेल आहे आणि इतके छान केस आपले इतके हॅपी हॅपी होऊन जातात, आपल्या केसांना इतकं छान वाटतं ते तेल लावून. सो नक्की ट्राय करून बघा. ओके, सो ही होती आजच्या तेलाची माझी मॅजिकल तेलाची रेसिपी.
दुसरी मी तुम्हाला टिप सांगणार आहे. सो ही टिप अशी आहे की खूप मुलींना रात्री मोकळे केस ठेवून झोपायची सवय असते. सो हे बिलकुल करायचं नाही, because एक तात आणि आपल्याच अंगाखाली आपले केस येऊन ते अजून जास्त डॅमेज व्हायला सुरुवात होते, त्याला स्प्लिट एंड्स व्हायला सुरुवात होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमचे केसांना जास्त स्प्लिट एंड्स होत असतील तर याची काय, जर केस तुमच्या अंगाखाली येतात तर ते एकमेकांवर घासले जातात आणि ते डॅमेज होतात. सो ही चूक बिलकुल करायची नाही आहे. सो काय करायचं, तुम्ही ह्या केसांचा एक मस्त बन करायचा. तो बन बिलकुल पण टाईट असायला नको. ओके, सो तो जो बन आहे तो एकदम लूज बन पाहिजे. आणि जर युजली आपण इथे बन बांधतो पण तो इथे नाही बांधायचा, पण तो बन इथे बांधायचा, because आपण झोपताना ह्या भागावरती झोपतो, इथे नाही झोपत आपण, बरोबर आहे ना. आपण इकडे असं ह्या कुशीवर झोपलो तर ही बाजू येते, ह्या कुशीवर झोपलो तर ही बाजू येते, ही बाजू कुठल्याच कुशीवर येत नाही, म्हणून तो बन इथे बांधायचा. आता तुम्हाला सांगते की तो बन तुम्ही कसा बांधायचा, मी तुम्हाला इथे बांधून दाखवते. सो आता तुम्ही काय करायचं की हे जे सगळे केस हे एकदम लूजली, हे बघा किती लूज आहे है ना, असे लूजली सगळे केस फक्त ह्या भागात जमा करायचे आणि हे असं करायचं आणि त्याचा फक्त जो स्टार्टिंगचा पार्ट असतो, जो भाग सगळ्यात वरती आलेला आहे ना, तोच बांधायचा, पूर्ण केस बांधायचे नाही. म्हणजे पूर्ण केस तुमचे असे मोकळेच ठेवायचे. ओके, जसं हे आता माझं दिसतंय ना, हे असं मोकळं, ते तसे मोकळेच ठेवायचे आणि फक्त हा जो पार्ट आहे हा बांधायचा, पूर्ण केस बांधायचे नाही. आणि जशी आपल्या दत्तगुरूंची जशी हेअरस्टाईल असते इथे, तशी आपण इथे ते केस बांधून ठेवायचे. याच्याने काय होतं की तुमचे केस एकमेकांवर घासल्या जाणार नाही, केस रात्री बांधलेले पण राहतील आणि खूप छान केसांचं टेक्स्चर व्हायला तुम्हाला हेल्प होईल. सो हा होता आजचा माझा केसांचा केअर कशी करायची हा व्हिडिओ. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.